नमस्ते सर्वांना, रवीना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मिक्स डाळीचे सांडगे बनवून दाखवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. ते बघा, मी कोणत्या कोणत्या डाळी घेतल्या. तर ही हरभरा डाळ आहे, ही मूग डाळ आहे आणि मटकीची डाळ आहे. आता मी तुम्हाला सांगते, हरभरा डाळ आहे ना, नुसते हरभरा डाळीची पण बनवतात, पण हरभरा डाळ कशी लवकर शिजत नाही, म्हणून मी काय केलं, हरभरा डाळ कमी घेतली आणि मटकीची आणि मुगाची डाळ जास्त घेतली, कारण ही लगेच डाळी शिजतात म्हणून. आणि ह्याची चव पण चांगली लागते मटकीची डाळ आणि मूग डाळ. आणि नुसते मटकीची आणि मूग डाळीचे पण सांडगे बनवतात, पण चवीला कसं आपलं बेसन हे चांगलंच असतं, म्हणून त्याच्यासाठी मी हे दोन्ही माप मी पावशेर पावशेर डाळी आणलेल्या आहेत विकत. ते 2 वाट्या मी भरल्या बरोबर. हे दोन्ही डाळी पावशेर घेतल्या आणि हे आतपाव घेणार आहे. तर हे आता स्वच्छ धुवून आहे ना 7-8 तास भिजत ठेवायच्या. तर मी हे पातेलं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे मिक्स करून स्वच्छ धुवून मी पाणी घालून ठेवणार आहे. तर आपल्या आता ही पावसाळ्याची तयारी, म्हणजे आपल्याला भाजी वगैरे भाजीपाला लवकर भेटत नाही, मग डबे वगैरे असले तर काय पटकन करणार, की सांडगे असले ना की झटपट सांडग्याची भाजी होते तयार. म्हणून आपण हे पावसाळ्याची तयारी करून ठेवायची, कारण आता उन्हाळा कडक आहे, मग आपलं हे झटपट भाजी तयार होते, त्यासाठी ही सांडग्याची भाजी. तर हे मिक्स केलं मी डाळी. आता हे स्वच्छ धुवून मी 7-8 तास भिजत ठेवणार आहे. ते बघा, मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता हे वरपर्यंत पाणी ठेवलेलं आहे. आता सकाळी हे पाणी सगळं आपलं काढून टाकायचं आहे आणि डाळ वाटून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला दाखवते पुढची प्रोसिजर. तर हे बघा, मी आता डाळ ठेवलेली ना रात्री भिजत, त्याच्यावरचं सगळं पाणी काढून स्वच्छ धुवून घेतली. तर आता ही मिक्सरच्या भांड्यात कशी वाटून घ्यायची ही मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, कारण कसं छोट्या भांड्यामध्ये आहे ना आपल्याला जाडसर बारीक कसं पाहिजे ते पटकन होतं, म्हणजे साईडला राहत नाही. मोठं भांडं घेतलं की त्याला साईडला राहतं आणि लवकर होत नाही. ह्याच्यामध्ये पटापटा होतं छोट्या भांड्यामध्ये. मग असा चमचा घ्यायचा, जेणेकरून मग आपली कोरडी डाळ येते. आणि ह्याच्यात पाणी नाही घालायचं वाटताना, असं जाडसर फिरवून घ्यायचं. ते हे बघा, एकदम बारीक नाही करायचं, कारण मग सांडगे आपण भाजी बनवताना आहे ना ते पिटल्यासारखे होतात, कारण ही डाळ लगेच शिजली जाते ना, म्हणून थोडंसं रवेदार वाटायचं. बारीक रवा जसा आपला असतो ना तसं वाटून घ्यायचं. हे बघा खरखरीत, म्हणजे त्याची भाजी खूप छान लागते आणि विरघळत पण नाही आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये आपण जेव्हा भाजी बनवतो तेव्हा वाफेवर ही भाजी होऊन जाते. तर असं वाटून घेते मी आता सर्व. ते बघा मी शेवटची डाळ थोडी ठेवलेली आहे ह्याकरता की त्याच्यामध्ये आपण लसूण आणि थोडंसं अद्रक बारीक करून घ्यायचं. ते बघा मी लसूण आहे ना भरपूर घालणार आहे. लसूण भरपूर घालायचा आणि अद्रक थोडं घालायचं, म्हणजे जवळजवळ 2 इंच असेल, 2 इंच अद्रक असेल, म्हणजे एवढं तुकडे करून घेतले मी, तर ते तेवढं घालून घेते मी अद्रक. आणि लसूण जास्त घालायचं आपल्या भाजीमध्ये, कारण चव येते मग तेवढी भाजीला. तर आता हे मी बारीक करून घेते, कारण ते कसं ओबड धोबड थोडंसं जाडसर ठेवलं आहे. आता हे पूर्ण बारीक करणार मी. आता हे थोडं फिरवून घेतलं मी. आता ह्याच्यामध्ये जिरं घालते 1 चमच्याभर, आपलं पोह्याचा चमचा असेल ना तेवढं घालून घ्यायचं. आणि बारीक वाटून घ्यायचं. म्हणजे ते बघा मी डाळ ठेवलेली, कारण त्याच्यामध्ये आपलं <clears throat> जिरं आणि लसूण आणि अद्रक व्यवस्थित वाटलं गेलं, म्हणून मी त्याच्यासाठी डाळ ठेवलेली शेवटी थोडी. आता हे बारीक कसं मिक्स होईल त्याच्यामध्ये व्यवस्थित. आणि तुम्ही जवळजवळ 7-8 कांदे तरी मी लसणीचे घेतले, हे बघा, आणि बारीक वाटले. आणि अद्रक कमी घ्यायचं, लसूण जास्त, म्हणजे आपल्या भाजीला टेस्ट चांगली येते.
ते सर्व आता याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण जेव्हा भाजी बनवतो ना त्यावेळेला अद्रक, लसूण, जिरं वगैरे घालायची काही गरज नाही लागत. नंतर आपण सिंपलमध्ये झटपट ही भाजी बनवू शकतो, म्हणून आताच ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं सर्व साहित्य. तर आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, चव बघून. हे हळद घालून घेते आणि धणे पावडर घालून घेते थोडी, 1 चमच्याभर. लाल तिखट, आणि मीठ. आता हे सर्व आहे ना आपण व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि वरून कोथिंबीर पण ह्याच्यामध्ये भरपूर टाकायची. ते बघा, कोथिंबीर मी घालून घेते भरपूर. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि सांडगे आपले घालायला सुरुवात करायची. मिठाची चव बघायची, कमी असेल तर मीठ घालून घ्यायचं, कारण आपलं उन्हामुळे थोडं मीठ उडून जातं असं म्हणतात. तर हे बघा, मी ताटं घेतलीत सांडगे घालायला. त्याला तेल लावून घेतलंय ताटांना.
तेलाचं आपलं हे लावून घ्यायचं जरा जरा वास आणि पुसून घ्यायचं थोडंसं. ते बघा, मी आता इथं घरामध्ये बसूनच ही ताटं भरणार आहे. ते थोडंसं हे पाणी घेतलेलं आहे हातला, म्हणजे आपलं ओला हात करायला असं. तर आता हे ताटाने घरामध्ये निवांत बसून मग उन्हामध्ये मी ताटं ठेवणार आहे. आणि घालताना आहे ना एकदम छोटे घालायचे, म्हणजे ते पटकन वाफेवर आपली भाजी नंतर शिजते. मोठे मोठे नाही करायचे, एकदम बारीक बारीक असे करून घ्यायचे. आणि असं जवळजवळ घालायचे, सुकून ते होतात व्यवस्थित. मिठाची वगैरे चव बीव बघायची आणि मग करायला घ्यायचं. आणि तिखट तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही घालू शकता त्याच्यामध्ये, कारण नंतर आपण भाजी बनवताना तिखट घातलं तरी चालतं. 2-3 दिवस उन्हामध्ये चांगले वाळवून घ्यायचे, मग ते पावसाळ्याभर व्यवस्थित राहतात, म्हणजे त्याला बुरशी लागत नाही. कारण सांडग्यांना चांगलं वाळवावं लागतं. हे बघा, अर्धे सांडगे घालून झालेले आहेत आणि सकाळीच बसलोय आम्ही घालायला, कारण ऊन येतं आमच्या गॅलरीमध्ये ना सकाळीच म्हणून. तर हे बघा, आपले सांडगे तयार झालेत. हे बघा, सुकले, 2 दिवस लागले सुकायला. आणि छोटे छोटे बघा, म्हणजे भाजी बनवताना आपल्याला कशी भरपूर भाजी होते असे छोटे बनवले की. आणि हे वाफेवर शिजणारे आहेत, याला काही जास्त वेळ लागणार नाही. आणि आपलं मी एक दिवशी भाजी बनवून दाखवते सांडग्याची तुम्हाला. हे बघा, मस्त झालेले आहे. असे नुसते तळून जरी खाल्ले तरी छान लागतात. तर तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.